अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत प्रभू श्रीराम आज मंदिरात विराजमान झालेत. त्यानिमित्त देशभरातील प्रत्येक क्षेत्रातील कलाकार आपापल्या परीने रामसेवा करीत आहेत. त्याचप्रमाणे वेंगुर्ले सोनसुरे येथील प्रसिद्ध वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी प्रभू श्रीरामांचं व श्री मारुतीरायांचं वेंगुर्ले आरवली सागरतीर्थ किनारी जय श्रीराम नावाने भव्य वाळू शिल्प साकारलं आहे. सुमारे 35 ते 40 टन वाळूच्या सहाय्याने सुमारे 12 फूट उंच व 10 फूट रुंद असे महाराष्ट्रातील सर्वात मोठे वाळूशिल्प रविराज यांनी साकारलं आहे. हे वाळूशिल्प साकारण्यासाठी त्यांना 5 तास लागले. याचे ड्रोन शूट अनिकेत बाकर यांनी घेतलं आहे.
नमस्कार, मी रविराज चिपकर. अयोध्येमध्ये होणाऱ्या रामाच्या मूर्तीच्या स्थापनेसाठी प्रत्येक कलाकार आपापल्या पद्धतीने आपली कला सादर करत आहे. तर मी आज माझ्या वाळूशिल्पाच्या माध्यमातून रामाच्या चरणी माझी ही कला मी अर्पण करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.